तुळजाभवानी मंदिराच्या विकास आराखड्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. 1865 कोटी खर्चास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखालील नियोजन विभागाच्या नेतृत्वाखाली आराखड्याच्या नियंत्रणे आणि त्याचबरोबर अंमलबजावणी जबाबदारी धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, तुळजाभवानी मंदिराच्या विकास आराखड्यासाठी आता निधी मंजूर झालाय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तुळजापूरच्या श्री क्षेत्र तुळजाभवानी देवी मंदिर विकास आराखड्यासाठी निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. नियोजन विभागाकडून 1865 कोटी खर्चास शासकीय मान्यताही देण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखालील नियोजन विभागाचा शासकीय निर्णय हा जाहीर झालेला आहे आणि या आराखड्याच्या संनियंत्रण व अंमलबजावणीची जबाबदारी धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांवरती ही सोपवण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मंत्रालयात सातत्याने यासंबंधीच्या बैठका घेऊन पाठपुरावा देखील केला होता आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून आपण म्हणजे तर तुळजाभवानी देवीचे महत्व आहे आणि या ठिकाणी देवीच्या 3.5 शक्तीपीठ आदिशक्तीचे मूळ स्थान तुळजापूर आणि या ठिकाणी आपण म्हणजे मोठ्या प्रमाणात संख्येने भाविक हे दर्शनासाठी येत असतात आणि 6 मे रोजी चोंडी येथे जी आपण म्हणजे राज्य मंत्रिमंडळाची बैठक झालेली होती त्यामध्ये याला मान्यता देण्यात आलेली होती. त्यामुळे आपण बघितलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक हे तुळजापूरचे दर्शन घेण्यासाठी येत असतात देवीचे आणि या ठिकाणी आपण बघितलं यासाठी त्याची हे करण्यासाठी या ठिकाणी आपण बघितलं शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे.
जी जी
Ajit Pawar यांच्या नियंत्रणामध्ये 1865 कोटीचा मान्यताही देण्यात आलेली आहे.
ठीक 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 ठीक, धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.